वैश्विक उष्मा, प्रदूषण, अन्न समस्या, ताणतणाव, पर्यावरणाचा ऱ्हास, संसाधनांची कमतरता, जलसंकट हे प्रगत मानवाला भेडसावणारे काही गंभीर प्रश्न. यातील बहुतेक प्रश्नांची उत्तरं ही वनात आहेत असं सांगितल्यास तुम्ही हसण्यावरी नेऊ नका, पण हे 100% खरं आहे. किंबहुना मानवाचं अस्तित्वच वनांवर अवलंबून आहे हे विधान अजिबात धाडसाचं होणार नाही. भविष्य जोपासायचं असेल तर वनं जोपासा, झाडं लावा, झाडं जगवा, मानवाला जगवा, असंच पर्यावरणप्रेमी सांगतात. Madh,भाटी,अक्सा, दानापानी, मार्वे, पास, कल्लवाडी इथे मोठ्या प्रमाणात वृक्ष खारफुटीची झाडं होती, ती आता लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. तर कित्येक ठिकाणी त्यांची कत्तल करण्यात आली आहे. एका झाडाची कत्तल म्हणजे एक जीव घेणं होय. त्यात जे झाड तोडत असताना त्या झाडावर एखादे पक्षाचं घरटं असेल, त्यात पक्षाचा जीव गेला तर मनुष्यावर पक्षी आणि झाड या दोन्हींचा खून केला म्हणून गुन्हा दाखल होतो. पण ज्या देशात माणसाच्या आरोग्याची काळजी घेतली जात नाही तिथं वृक्ष, पक्षी यांची काय काळजी घेतली जाणार? वन विभागाच्या महानगरपालिका गार्डन विभाग फॉरेस्ट खारफुटीचं जतन करण्यासाठी तसंच विशेष वन विभाग अधिकाऱ्यांचं नियोजन करण्यात आलं आहे. या अधिकाऱ्यांची जबाबदारी वनसंवर्धन, पशुसंवर्धन, वृक्ष लागवड यांची जबाबदारी असताना सुद्धा हे अधिकारी जी वृक्षतोड किंवा खारफुटीची झाडं आहेत त्यांचंसुद्धा संवर्धन करीत नाहीत. आपल्या अधिकाराचा गैरवापर करून फक्त पैशासाठी काम करीत असल्याचा लाजिरवाणा प्रकार दिसून येतोय. Madh,भाटी,अक्सा, दानापानी, मार्वे, मनोरी येथील वृक्ष खारफुटी लुप्त होण्याच्या मार्गावर आहे आणि यामुळे वृक्षप्रेमी पर्यटन यामध्ये नाराजी दिसून येत आहे. या भागातील पर्यटन लुप्त होईल अशी शंका आता व्यक्त करण्यात येते. समुद्रातून किनारपट्टीवरून रेती तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अधिकाऱ्यांनी सर्व किनारपट्टी वन भांडवलदाराच्या हातात दिलं आहे असं चित्र पाहायला मिळालंय. याची तक्रार दिली तर अधिकाऱ्यांना येऊन पाहणी करण्यासाठी वेळ नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण आता वनांबाबत उदासीन राहणं आपल्या विनाशावर शिक्कामोर्तब करण्यासारखंच आहे. अन्न, वस्त्र, निवारा, प्राणवायूची निर्मिती, जलनियमन, जमिनीची धूप रोखणं, औषधं हे वनांचे उपयोग सर्वांनाच ठाऊक आहे. वनं ही लक्षावधी लोकांच्या पोटाची सोय करतात. आपले श्वास सुरू राहावेत म्हणून प्राणवायूची निर्मिती तर करतातच, पण ते शुद्ध राहावेत म्हणून प्रदूषकांचे हलाहल पचवण्याचे शिवशंकरी कार्यही ते करीत आहेत. बहुतेक प्रदूषकांचे दमन वने करतात. किमान पक्षी त्यांची तीव्रता तरी कमी करतात. अब्जावधी रुपये खर्च केले तरी ही कामं आपण यंत्राद्वारे करू शकणार नाही. त्यामुळे हा एक गंभीर प्रश्न आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.